News twenty four Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
प्रभाग तेरामध्ये सुरेशभाऊ लाट, नागरिकांचा जबरदस्त उत्साह. कामाचा ब्रँड सुरेशभाऊ बनसोडे पुन्हा केंद्रस्थानी. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक तेरामध्ये सुरेशभाऊ बनसोडे यांच्या नावाने जोरदार वातावरण तयार होत आहे. प्रभागात गेली अनेक वर्षे लोकांच्या छोट्या मोठ्या कामांसाठी तत्पर राहणारे सुरेशभाऊ आजही नागरिकांच्या अपेक्षांचा मुख्य आधार ठरत आहेत. पाणी, रस्ते, नाली, स्वच्छता अशा मूलभूत प्रश्नांवर त्यांनी केलेला तातडीचा पाठपुरावा प्रभागातील लोक विसरलेले नाहीत. सध्या प्रभागातील अनेक भागात सुरेशभाऊ भेटीगाठी घेत आहेत आणि प्रत्येक ठिकाणी त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिक सर्वच गटातून त्यांना पाठिंबा दिसत असल्याने प्रभागात त्यांची ताकद पुन्हा एकदा स्पष्टपणे जाणवते. नागरिकांमध्ये एक साधीच चर्चा सुरू आहे, काम करणारा नेता हवा असेल तर सुरेश भाऊच. त्यांच्या शांत, जमिनीवरच्या कामाच्या पद्धतीमुळे आणि प्रामाणिक वागण्यामुळे लोकांचा विश्वास आणखी वाढताना दिसतोय. आता येणाऱ्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेरामध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचे लक्ष आहे. पण वातावरण मात्र सुरेशभाऊ बनसोडे यांच्या अवतीभोवतीच फिरताना दिसते. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, अहिल्यानगर. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.